नमस्कार मंडळी, या पटपट लाईव्हला सर्वांनी. माझ्या लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे.
मुकेश ठाकूर, हाय मुकेश ठाकूर दादा, हाय, नमस्कार. हॅलो, कहाँ से हो? कुठून आहात? बोला पटपट. बोला पटपट पटपट, सर्वांनी कमेंट करा. बोला पटपट पटपट कमेंट. झालं का जेवण वगैरे सर्वांचं? बोला पटपट पटपट.
विमान कसलं आहे हो पप्पा? त्याला काय म्हणतात ते? त्याला विमान म्हणतात ते.
बोला पटपट.
हेलिकॉप्टर. पप्पा, विमान आहे.
अंकित सिंग, हाय अंकित दादा, हाय. Ankit Singh, hi. Hello Ankit sir, hello Ankit Singh sir, hello. कुठून आहात तुम्ही? कुठून आहात? कहाँ से हो आप? विठ्ठल बुटे, हाय विठ्ठल दादा, झोप झाली का? आता झोपायची वेळ झाली, झोप झाली नाही. झालं का विठ्ठल दादा जेवण?
मीठ आहे ना?
हो विठ्ठल दादा, काम झालं, जेवण झालं. तुमचं झालं का जेवण?
बोला पटपट, सर्वांनी लाईक करा. बोला मंडळी पटपट. बोला मंडळी बोला. कमेंट केलं तर मी पण बोलेल. युवराज, हाय युवराज दादा, झालं का जेवण? आज जरा उशीरच झाला बघा लाईव्ह घ्यायला. आज जरा काम होतं ना. मेन पॉईंट म्हणजे मला बरंच होतं, आता गोळी खाल्ल्यामुळे बरं वाटायला लागले. Teju beautiful, thank you दादा, thank you. काय म्हणलं, जेवण झालं का? जेवण झालं का म्हणलं? हो अरे मी पंचवीसचा आहे बाबा. असं आहे का? मी पण पंचवीसचीच आहे, म्हणजे आता लागल चोवीस संपून पंचवीस लागल. Mister Kamble, good evening ji, like done, thank you mister Kamble दादा, thank you. खाना वगैरे हो गया आपका? युवराज दादा, तुमचं पण झालं का जेवण? मला काल विचारलं नाही कुठे राहतो तर. विचारलं ना, तुम्ही सांगितलंच नाही. आता सांगा तुम्ही कुठे राहता?
बोला, सांगा आता तरी युवराज दादा, कुठे राहता तुम्ही मुंबईत? तेजी युवराज म्हटलं तर चा चालेल का? ओके. मी का जाऊ लोखंडवाला कॉम्प्लेक्स मध्ये जाऊ. काय म्हणणं आहे तुमचं युवराज? सर्वांनी लाईक नक्की करा. लोखंडवाला कॉम्प्लेक्स जुहू असं आहे. जुहू, अच्छा. जसं थोडी तुम्ही कमेंट केली आहे. जुहू नाव लिहिले का? जुहू लोखंडवाला कॉम्प्लेक्स जुहू. आता ह्याचा काय अर्थ निघतो दादा? लोखंडवाला कॉम्प्लेक्स. तुम्ही कुठले? अमोल राऊत, तुम्ही कुठले? अमोल दादा, आम्ही सोलापूर जिल्ह्याचे आहे, मोहोळ तालुका. तुम्ही कुठले? युवराज दादा हसायलेत. <laughs> का क्या? अमोल राऊत, अमोल दादा बोला. मी गडचिरोली ताई. मी सोलापूर जिल्ह्यातून, मोहोळ तालुका आहे आमचा. झालं का अमोल दादा जेवण तुमचं? कसं आहे मग युवराज दादा तुमचं पण हालचाल? अमोल दादा, तुमचे हालचाल कसे आहे? झालं का जेवण? हो, झालं ना. बर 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 बर. पाऊस वगैरे तुमच्या इथे गडचिरोलीला? मिस्टर कांबळे दादा पण गायब झालेत. सर्वांनी लाईक करा, डबल टॅप करा, लाईक होते. पुश अमोल, पाऊस येत आहे खूप. हो का? आमच्या पण मगाच झालाय. अ मी पण सोडला आमच्यातला पाऊस पडलेला आणि वातावरणाचा एक व्हिडिओ सोडले, ते बघा सर्वांनी. म्हणजे सोडलाय म्हणजे अपडे अपलोडिंगला आहे, पडल्यावर बघा सर्वांनी.
नक्की बघा. कोण कोण बघणार सगळ्यांनी कमेंट करून सांगा. कमेंट्स वाच की वाचली आ, वर राहिले, मिस केली ना. काय म्हणताय युवराज दादा, आली का तू पुन्हा दादा? <laughs> हम्म, युवराज बोला. तुम्ही खूप छान बोलता. Thank you Amol दादा, thank you. आपलं बोलणं चांगलंच पाहिजे. काय मग अजून? सर्वांनी लाईक नक्की करा, डबल टॅप करा मोबाईलवर, लाईक होते. हम्म, युवराज काय म्हणताय अजून तुम्ही? मी काय करते तुला सांगितलं होतं, विसरली असणार. म्हणजे नेमकी कशाबद्दल? अमोल दादा लाईक केलं आहे ना. हो का, धन्यवाद, thank you. Job हा माहित आहे. तुम्ही काय म्हणला काल स्वतःचा बिझनेस आहे पण म्हणलं होता ना तुम्ही, इंजिनियर का काय सांगितलं होतं. दिमाग पे जोर डालो. अच्छा. विठ्ठल दादा काय म्हणतात, खूप खूप सुंदर दिसत. धन्यवाद विठ्ठल दादा, thank you thank you, आभारी आहे मनापासून. सर्वांनी लाईक करा, डबल टॅप करा, लाईक होते. युवराज काय म्हणतात, दिमाग पर जोर लगाव. मी तुझे लाईव्ह खूप मिस केली. हो केली जात तुम्ही. हम्म, काय मग अजून काय म्हणताय? मुंबईला युवराज पाऊस आहेत का? पाऊस आहे का युवराज? पाऊस आहे का मुंबईला? असेलच भरपूर. मम्मी आमची म्हणत होती हाय पाऊस तिकडे. तू रात्री काय करत नाही, काय करायचं म्हणता युवराज? वन मंथ अगोदर ग. आ हा, हो हो आहे, भरपूर असेल हा.
तरी तर आमच्या शेजारी अ काय म्हणतात त्याला, देवदेव आहे. त्याचा डीजे लावलेला आहे. तरी आता सध्या तर डीजे नाही, नाही तर माझं काहीच ऐकू गेलं नसतं तुम्हाला आणि तुमचं तर मला काहीच म्हणजे बोलताच आलं नसतं. कारण की आता डीजे गेलाय गावात, त्याच्यामुळे बोलाय तर येते म्हणून उशीर झाला आज लाईव्ह घ्यायला. श शेजारीच मोठं पटांगण आहे, तिथंच कार्यक्रम असल्यामुळे डीजेचा आवाज भरपूर होता म्हणून लाईव्ह घेतली नाही, आता घेतली. गरीबाला फॉलो बॅक देशील? हो नक्की. अ नाही तर विसरशील. नाही नाही, नक्की करेल दादा तुम्हाला फॉलो. अच्छा, एखाद्या शॉर्ट व्ह्यूला कमेंट करा. हम्म, हो, इंस्टाग्राम पण I D आहे. आय डीचं नाव आहे तेजू विश you zero एक. सर्वांनी त्या प्लॅटफॉर्मवर पण मला सपोर्ट करा. अ, माझ्या प्रोफाईलमध्ये लिंक आहे ना इंस्टाग्रामची. तुम्ही दोघे काही करत नाही. वरची कमेंट ब्लॉक केलं, ब्लॉक केलं. ओके, मी कालच फॉलो केलं आहे. ओ, बघते. तुमच्या आयडीचं नाव काय आहे? आलं बघा डीजे, आता या आवाजच येते सगळा. डीजे आला, आता ऐकू येणार नाही. जर मी काही बोलले त्या डीजेच्या आवाजामुळे माझ्या चॅनलला कॉपीराईट येऊ शकतं, तर मला ठेवावं लागेल आता सगळं बंद.
तेरा युवराज. ओके. आता फॉलो कशी? ओके. ओके युवराज दादा, ओके. हम्म, झोपली लेकर. लेकर. दादा हे राम, क्या करूं मैं इस लड़की का? कुछ करूं मत भाई साहब. बोला पटपट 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 पटपट. सर्वांनी लाईक करा, कमेंट करा, मस्त मस्त चॅनलला शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. मग काय केलं मुंबईला? काय नाही केलं, महिनाभर घरातच बसून होती. कुठे तर जावं म्हणलं तर फिरायला, पण पाऊस असल्यामुळे नेलं नाही मम्मीनं. कशाचं काय, आम्ही घरातच होतो. मी, माझी बहीण, माझी लेकरं, माझे मिस्टर सर्वजण होतो. तरी पण घरी बसल्या बसल्या एन्जॉय केला दिवसभर टी व्ही बघून.
ओके, मी जरा लाईव्हला आलो असतो तर पहिले असेच सर्वांसोबत बोलते नेहमी चांगलं. आपण चांगलं बोलाय सर्वांना. जर एखाद्याने चांगली कमेंट केली, छान बोललं तर बोलायचं. आपल्याला नाही पटलं तर ब्लॉक करून टाकायचं दादा. मी पण आलो असतो तिकडे. ओके, बाय सर्वांना. खूप रात्र झाले आहे. उद्याच्याला भेटू लाईव्हला. बाय बाय सर्वांना. मी छान नाही बोल नाही, छान बोलता दादा तुम्ही पण छान बोलता, युवराज छान बोलता तुम्ही. तुम्ही हसी मजाक करून बोलता, उलट चांगलं बोलता. <laughs> सवय पडलेली असते. ओके, बाय सर्वांना. Good night, sweet dreams. चालते, बाय. उशीर झालाय खूप आणि जाता जाता सर्वांनी लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, चॅनल शेअर करा. बाय. आणि व्हिडिओ सर्वांनी सगळे बघा. बाय युवराज, बाय सर्वांना. विठ्ठल दादा बाय. अजून कोण आहेत? अमोल राऊत, अमोल दादा तुम्हाला पण bye. Okay, bye, good night, sweet dreams.